जुलै महिना आला म्हणजे मोसंबी बागायतदार यांच्या मनामध्ये धाकधूक सुरू होते. ती धाकधूक पहिली तर गोष्ट, जे फळ लागलेलं आहे याचं वजन आणि गुणवत्ता कशी वाढेल. दुसरं, ते वजन आणि गुणवत्ता वाढल्यानंतरही फळ कसं टिकेल, कारण गळीची समस्या एक प्रमुख समस्या असते. तर गळ कशी होणार नाही का, म्हणजे होऊ नये याच्यासाठी काय करावं, असे बरेचसे प्रश्न असतात. आज आपण पैठण तालुक्यातील डोंगराळ भागामध्ये खोडेगाव शिवारामध्ये रामनाथ हुलसार यांच्या मोसंबीच्या बागामध्ये आलेलो आहोत. सोबत खोडेगावचे सरपंच हुलसार साहेबसुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण आज ह्या बागामध्ये एक ट्रीटमेंट घेणार आहोत. त्याचा उद्देश आहे की फळाचं वजन आणि गुणवत्ता या दोघांमध्ये वाढ करायची आणि त्याच्यासोबत फळ टिकून ठेवायचं. कारण सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की भाई गुणवत्ता आणि वजन वाढल्यानंतर फळ चांगला मालभाव मिळेपर्यंत टिकून ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपण आज वजन पण घेऊयात फळाचं आणि 20-25 दिवसानंतर परत व्हिडिओ घेऊन किती वजनामध्ये वाढ झाली आणि गळ किती कमी झाली हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूयात. तर आज योगेश मस्के सर चर्चा करतील शेतकऱ्यासोबत. रामनाथ हुलसार सर आहेत सोबत, इथले सरपंच आहेत बालाजी हुलसार साहेब आणि रामनाथ हुलसारांचं चिरंजीव. तुमचं नाव काय?
स्वप्नील. स्वप्नील.
स्वप्नील हुलसार हे सुद्धा आहेत. तर आज आपण ह्या भागामध्ये जे आलेलो आहोत त्याच्यामध्ये आपण काही फळं काढूयात आणि त्यांचं वजनसुद्धा घेऊयात. तर आपण सांगा कोणत्या झाडाचे फळं काढायचे. आपण 3 साईजचे काढूयात. एक लहान साईज, हां, वेगवेगळ्या झाडाचे काढले, फक्त झाड लक्षात ठेवा.
दोन झाडाहून काढले तरी चालतील आपल्याला. हे बघा सर, इथं आपल्याला एक खोड,
अच्छा, इथं एक खोड आहे, लिंबाचं वगैरे काहीतरी खोड होतं.
हा म्हणजे त्याच झाडाखाली आपण मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये किती वाढलं काय वाढलं आपल्याला लक्षात येईल.
हां, म्हणजे ते लक्षात येऊन जातं की किती. आता ह्या झाडावर तुम्ही 3 फळं काढा की एक छोट्या साईजचं, एक मोठी साईज आणि एक मीडियम साईज.
छोटी साईज, मोठी साईज आणि मीडियम साईज. एकदम छोटी, मोठी आणि मीडियम, तीनच काढा.
काढून घेऊन लगेच बसत असलं तर लगेच.
मोठ्या साईजचं हे सगळ्यात मोठं आहे का? हे सगळ्यात मोठं आहे तुझं?
हे सगळ्यात मोठ्या साईजचं.
नाही, म्हणजे याच्यापेक्षा मोठे आहे ते. ठीक आहे,
ठीक आहे, झालं. म्हणजे जो 3 साईज तुम्ही जे काढले त्याच्यामध्ये.
ते काढलंय मी, छोटी, मोठी आणि मीडियम. हा.
हां, या ना सर साहेब. ते बालाजी हुलसार साहेब आहेत. सर, आपण आता